शेतकऱ्यांसाठी दहा मार्च आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. खूप सारे शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत, परंतु खूप सारे शेतकरी मित्र व्हिडिओ कट करून जातात, त्यामुळे संपूर्ण बातमी पाहायला मिळत नाहीये. तर सरकारने शेतकऱ्यांसाठी काय निर्णय घेतलेला आहे ती संपूर्ण बातमी जर पाहायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. कर्ज घ्या फक्त दहा मिनिटात, किसान क्रेडिट कार्ड देशातील दोन जिल्ह्यात प्रयोग, बीडचाही आला समावेश. सातबारा उतारे जोडले आधारला. किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून कर्ज घेण्यासाठी शेतकऱ्यांच्या बँकेकडून होणारा जाच आता कमी होणार आहे. तसेच पाहायला गेलं तर केंद्र सरकारने देशातील केवळ दोनच जिल्ह्यांमध्ये एक अनोखा प्रयोग राबविण्याचा ठरविलेले आहे. ॲग्रीस्टॅक ॲपच्या माध्यमातून केवळ एका क्लिकवर आणि दहा मिनिटांमध्येच दीड लाख रुपयांपर्यंतचे कर्ज मंजूर होणार असून ते विना वितरण थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. अशा प्रकारची माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. केळी कापूस पीक विमा परताव्याचा प्रश्न कायम. खानदेशात दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील कापूस व केळी पीक विम्याचे परतावे अनेक पात्र शेतकऱ्यांना मिळालेले नाहीयेत. यामुळे शेतकरी विमाधारकांना हकनाक मनस्ताप सहन करावा लागत असून दर महिन्याला मार्च मोर्चे निवेदन देऊनही प्रशासन यंत्रणा व लोकप्रतिनिधी या विषयाकडे सोयीस्कर दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप केला जात आहे. पाहायला गेलंच तर दोन हजार बावीस तेवीस या वर्षात हवामानावर आधारित पीक विमा योजनेत सहभागी झालेल्या पात्र विमाधारकांना अद्यापही गारपीट वादळात नुकसानीसंबंधीची भरपाई मिळालेली नाहीये. पाच हजार केळी विमाधारकांच्या केळी पिकांचे वादळात नुकसानीसंबंधी पंचनामे झाले होते. तसेच कृषी विभाग व विमा कंपनीने एम आर स्कॅचच्या मदतीने पीक पडताळणी करून अहवाल तयार केलेला आहे. सध्या पाहायला गेलं तर आता शेतकरी वर्गामध्ये नाराजीच पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची केंद्र सरकार विरोधात कांदा रथयात्रा. केंद्र सरकारचे कांदा निर्यात धोरणाविषयीचे धरसोड धोरण, कांद्याचे घसरणारे दर, अनेक वेळा आंदोलन करूनही शेतकऱ्यांच्या मागण्याकडे होणार दुर्लक्ष. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कांदा उत्पादक लोकसभा निवडणूक लक्षात घेऊन केंद्रातील भाजप सरकारविरोधात एकवटू लागल्याचे चित्र आहे. भाजपच्या शेतकरी विरोधी धोरणाविषयी जनजागृतीसाठी जिल्ह्याच्या ग्रामीण भागात विशेषतः कळवण, देवळा, सटाणा, मालेगाव, कसमादे या भागात शेतकऱ्यांनीच तयार केलेल्या कांदा रथ फिरत असल्याचे भाजपची डोकेदुखी जी आहे ते वाढत चाललेली आहे. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची केंद्र सरकार विरोधामध्ये जे आहे ते अशा प्रकारची कांदा रथ यात्रा आपल्याला पाहायला मिळत आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, पीक विम्याचे पैसे लवकरच मिळणार शेतकऱ्यांना. तर पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री सुद्धा त्यांनी सुद्धा सांगितलेले आहे की खात्यात पीक विमा जमा करिता पस्तीस पॉईंट सत्तावन्न लाख प्रकल्प प्रमुख, एक पॉईंट चौवेचाळीस कोटी हेक्टरवर क्षेत्र, तर सात पॉईंट तेहतीस कोटी हेक्टर कपास, तीन पॉईंट चौदा कोटी हेक्टर सोयाबीन, दोन पॉईंट सत्तावन्न कोटी हेक्टर मूग, एक पॉईंट सत्तावन्न कोटी हेक्टर मका, एक पॉईंट छत्तीस हेक्टर कोटी मसूर, तर एक पॉईंट पंचवीस कोटी हेक्टर हरभरा अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. तसेच पाहायला गेलं तर मुख्यमंत्र्यांनी यादीत असलेल्या पात्र जिल्ह्यांची नावे सुद्धा सांगितलेली आहेत. या यादीमध्ये जर आपण पाहायला गेलं तर पहिला जिल्हा अहमदनगर आहे, दुसरा पाहायला गेलं तर अकोला, पुढील जिल्हा आहे अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नांदेड, नागपूर, नंदुरबार, नाशिक, धाराशिव, परभणी, पुणे, रत्नागिरी, तसेच सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ हे पस्तीस जिल्हे समाविष्ट आहेत अशी माहिती जी आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये सध्या आनंदाचे वातावरण देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, कापूस दरात सुधारणा कायम. सध्या जर पाहायला गेलं तर सध्या कापसाच्या दराला चांगलेच आपल्याला जे आहे ते चढ उतार तर आधी पाहायला मिळत होते, परंतु आता वाढ पाहायला मिळत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात शुक्रवारी कापूस वायदे आणि प्रत्यक्ष खरेदीत कापसाचे भाव वाढले होते. गुरुवारी आणि शुक्रवारी सायंकाळपर्यंत इंटरकॉन्टिनेंटल एक्सचेंजवर कापसाचे वायदे तब्बल पाच टक्क्यांनी वाढले होते, तर प्रत्यक्ष खरेदीतील भाव सुधारलेला होता. देशातील बाजारात कापसाचे भाव मागील दोन दिवसांमध्ये क्विंटल मागे पुन्हा शंभर ते दोनशे रुपयांनी वाढलेले आहेत. त्यामुळे देशातील कापसाचा सरासरी भाव हा सात हजार पाचशे ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान पोहोचलेला आहे. मार्चमध्ये कापूस भावात काहीशी चढउतार राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कापसाची विक्री दोन किंवा तीन टप्प्यात केल्यास फायदेशीर ठरेल असे जे आहे ते अभ्यासकांचे म्हणणे आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये कांद्याला मिळतोय दोनशे ते ती दोन हजार तीनशे रुपयांपर्यंत बाजारभाव. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये गुरुवारी कांदा किमान दोनशे ते कमाल दोन हजार तीनशे प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. तर कांद्याला कोल्हापुरात किमान सहाशे ते कमाल एक हजार आठशे आणि सर्वसाधारण एक हजार दोनशे रुपये, तर सोलापूरमध्ये किमान दोनशे ते कमाल दोन हजार तीनशे तर सर्वसाधारण एक हजार चारशे रुपये. तसेच पाहायला गेलं तर नाशिकमध्ये किमान आठशे ते कमाल दोन हजार एकशे पन्नास तर सर्वसाधारण दर दोन हजार दहा रुपये. जळगावमध्ये किमान पाचशे ते कमाल दोन हजार बावन्न तर सर्वसाधारण दर जे आहे ते आपल्याला दोन हजार बावन्न रुपयांपर्यंतच पाहायला मिळत आहे. पुण्यामध्ये किमान सहाशे ते कमाल एक हजार आठशे तर सर्वसाधारण एक हजार दोनशे. छत्रपती संभाजीनगरमध्ये तीनशे रुपये ते दोन हजार दोनशे दोनशे रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे, तर सर्वसाधारण एक हजार दोनशे रुपये. नागपूर या ठिकाणी पाहायला गेलंच तर किमान एक हजार पाचशे ते कमाल दोन हजार रुपये तर सर्वसाधारण एक हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. लासलगावमध्ये एक हजार पाचशे ते एक हजार नऊशे एकाहत्तर रुपयांचा दर मिळत आहे. तसेच सर्वसाधारणपणे एक हजार आठशे साठ रुपये प्रति क्विंटल दर कांद्याला मिळालेला आहे. राज्यातील बाजरी, गहू, ज्वारी, हरभरा दराबाबत छोटेसे अपडेट. सांगली या ठिकाणी आपण जर पाहायला गेलं तर बाजरीला दोन हजार पाचशे रुपयांचा किमान दर तर कमाल दोन हजार आठशे पन्नास तर सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयांचा पाहायला मिळत आहे. तर पुणे माहिके येथे बाजरीला तीन हजार दोनशे रुपयांचा किमान दर तर तीन हजार चारशे रुपयांचा कमाल तर सर्वसाधारण तीन हजार तीनशे रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. तसेच गव्हाबाबत पाहायला गेलं तर अमरावती या ठिकाणी लोकल गव्हाला दोन हजार पाचशे रुपयांचा किमान दर, दोन हजार सातशे पन्नास रुपयांचा कमाल दर तर दोन हजार सहाशे रुपयांचा सर्वसाधारण दर पाहायला मिळत आहे. धुळे या ठिकाणी लोकल गव्हाला एक हजार नऊशे त्रेसष्ट रुपयांचा किमान दर तसेच कमाल दोन हजार आठशे पन्नास तर सर्वसाधारण दोन हजार सहाशे पन्नास रुपयांचा दर मिळत आहे. लासलगाव या ठिकाणी एकवीसशे एकोणनव्वद गव्हाला दोन हजार तीनशे रुपयांचा किमान दर पाहायला मिळत आहे. तसेच तीन हजार एकशे चोपन्न रुपयांचा कमाल तर दोन हजार आठशे रुपयांचा सर्वसाधारण दर पाहायला मिळत आहे. पुढे जर पाहायला गेलंच तर सांगली या ठिकाणी लोकल गव्हाला तीन हजार रुपये ते तीन हजार सातशे रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. सोलापूर मालदांडे या ठिकाणी एक हजार आठशे दहा रुपयांचा किमान दर ज्वारीला पाहायला मिळत आहे, तर तीन हजार दोनशे दहा रुपयांचा जे आहे ती ते दोन हजार सातशे नव्वद रुपयांपर्यंतचा दर आपल्याला सोलापूर या ठिकाणी मिळत आहे. जालना या ठिकाणी शाळू ज्वारीला एक हजार सहाशे पन्नास ते तीन हजार आठशे रुपयांपर्यंत दर आहे. जळगाव या ठिकाणी दादर ज्वारीला तीन हजार पाचशे रुपयांचा दर आहे. सांगली या ठिकाणी शाळू ज्वारीला पाच हजार रुपयांचा दर आहे, तर सांगली या ठिकाणी हायब्रीडला तीन हजार चारशे रुपयांचा दर आहे. हरभऱ्याबाबत जर पाहायला गेलं तर सोलापूर गरडा या ठिकाणी शंभर क्विंटल हरभऱ्याची आवक आलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाच हजार चारशे साठ रुपयांचा किमान दर पाहायला मिळालेला आहे, तर कमाल दर आपल्याला पाच हजार सातशे रुपयांचा पाहायला मिळालेला आहे, तर पाच हजार पाचशे तीस रुपयांचा सर्वसाधारण दर मिळालेला आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी आहे. त्यापूर्वी एक छोटीशी फायनान्शियल अपडेट पाहूयात. म्हणजे शेअर मार्केट, स्टॉक मार्केट बाबत एक छोटीशी अपडेट आहे. तर गेल्या काही वर्षात कंपनींनी I P ओच्या माध्यमातून मोठा पैसा उभा केलेला आहे. या काळात बहुतांश I P ओची कामगिरी उत्कृष्ट राहिलेली आहे. तसेच पाहायला गेलं तर I P ओमुळे दिग्गजी झालेत मालामाल. सचिन तेंडुलकर, आमिर खान यांच्यासह दिग्गजांनी I P O जे आहे ते खरेदी केलेला होता. ते I P ओचं नाव आहे ड्रोन आचार्य एरियल इनोव्हेशन. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज फायनान्शियल अपडेट व शेती.